बालमित्रांनो, कधी रेल्वेत बसलात तुम्ही? एकदा जर रेल्वे सुरू झाली की मजल दरमजल करत एक स्टॉप झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की चौथा, असं ती पार करत प्रवास पुढे जातोच आहे ना. तसंच आपला पहिली गणिताचा अभ्याससुद्धा आपला हळूहळू हळूहळू पुढं चालला आहे. आणि आज आपण पाहणार आहोत page no 38. आणि अडोतीसमध्ये काय शिकणार आहोत रे बाळांनो? आपण शिकणार आहोत दहाची ओळख व लेखन. आत्तापर्यंत आपण एक ते नऊ पर्यंतच्या अंकाची ओळख पाहिली आणि त्याचं लेखन पण शिकलं. आता आपल्याला काय करायचं रे? दहाची ओळख करून घ्यायची आहे. बघा बरं, उघडा पुस्तक तुमचं सगळेजण आणि पुस्तक उघडून पहा पुस्तकात नऊ आणि एक दहा असं म्हणलंय. मग आता किती पेन्सिली आहेत मोजा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे नऊ अधिक एक मिळून किती झाले रे? दहा. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. आणि सतत हसत राहा. <laughs> पुढचं बघा बरं, आता फुलं दिलेत. किती फुलं आहेत मोजा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे इकडं तर नऊ फुलं आहेत, अधिक एक फुल. आणि फुलाच्या मध्ये सुद्धा हसणाऱ्या मुलाचं चित्र आहे बरं का. आता हे नऊ फुलं आणि हे एक फुल मिळून किती झाले रे? दहा. बघा बरं, वर किती आहेत? एक दोन तीन चार पाच आणि खाली एक दोन तीन चार पाच. पाच आपल्या हाताला बोट आहेत. इकडल्या हाताचे पाच आणि तिकडल्या हाताचे पाच मिळून किती होतात रे? दहा बोटे. अगदी तसंच आहे हे. पुढचं पहा, इथं काडीपेटीच्या काड्या वर आलेल्या किती आहेत? एक दोन तीन चार पाच आणि खाली सहा सात आठ नऊ आणि हे एक, म्हणजे किती झाले? दहा. बघा बरोबर वरच्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. अशा प्रकारे हे दहाची ओळख तुम्हाला झाली. मग एक ते नऊ नवीन चिन्ह प्रत्येकाला, लांबट गोल हे शून्याला, नकोत चिन्हे नवीन अजून, दाखवू संख्या त्यांच्याच मधून. आता आता ना कुठलीच नवीन संख्या नाही बरं का मुलांनो. आत्तापर्यंत तुम्ही एक ते नऊपर्यंत जे शिकलात आणि शून्य अंक जे शिकलात ना, त्याच्यातलेच एका पुढे एक मांडून संख्या तयार होतात. जसं दहा झाली, एक आणि त्याच्या पुढे.